सणावाराच्या दिवशी हमखास घरोघरी बनवला जाणारा गोडाचा पदार्थ म्हणजे पुरणपोळी. तर ही पुरणपोळी अगदी पहिल्यांदाच जरी तुम्ही बनवत असाल तरीसुद्धा ती एकदम मऊसूत कशी बनवायची, पुरण कसं शिजवायचं, पीठ कसं भिजवायचं आणि पोळी लाटताना व भाजताना कोणती काळजी घ्यायची हे अगदी सोप्या पद्धतीने मी आज व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. नमस्कार, वैशालीस रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एकदम मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची ते अगदी सोप्या पद्धतीने पाहतोय. तर लगेच आता सुरुवात करूया. पुरणपोळी करण्यासाठी आता काय काय साहित्य लागेल ते पाहूया. तर इथे मी 2 वाटी हरभऱ्याची डाळ म्हणजेच चना डाळ घेतली आहे, 1 वाटी साखर आणि 1 वाटी गूळ घेतलाय. तर तुम्ही हवं तर पूर्ण साखर किंवा पूर्ण गूळसुद्धा वापरू शकता, पण मी इथे अर्धी साखर आणि अर्धा गूळ घेतलाय. तर ते का घेतलाय ते पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. आता ही डाळ आपल्याला 2 वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर 1 तास पाण्यात भिजवत ठेवायची आहे. तर आता 1 तास झाला आहे, डाळ आपली थोडीशी भिजली आहे आणि आकाराने पण मोठी झाली आहे. थोडंसं हाताने दाबून बघूया, तर हाताने दबतीये म्हणजे व्यवस्थित भिजली आहे. अशी डाळ आधीच भिजवून घेतली म्हणजे मग डाळ व्यवस्थित शिजते. आता ही डाळ आपण कुकरमध्ये घालूया आणि पाणी घालायचंय. तर ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती त्याच वाटीने पाणी घालायचं आहे. 2 वाटी डाळीसाठी 4 वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे दुप्पट पाणी घालायचं आहे. आणि अगदी थोडंसं वर पाव वाटी पाणी मी घालतीये, कारण या पुरणाच्या पाण्याची मी आमटीसुद्धा करणार आहे, ज्याला आपण येळवणी म्हणतो. त्यामुळे मी 4.25 वाटी पाणी घातलं आहे. पाव चमचा हळद घालूया, म्हणजे पुरणाला रंग छान येतो. आणि 1 चमचा तेल घालायचंय, म्हणजे पुरण छान शिजतं. सगळं चमच्याने मिक्स करून घेऊया. आणि आता झाकण लावून हे कुकर गॅसवर ठेवायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळ शिजतीये तोपर्यंत आपण पुरणपोळीसाठी पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, यामध्ये 1 वाटी मैदा घालूया. तर मैदा घातला म्हणजे पिठाला छान लवचिकपणा येतो आणि पोळी लाटायला सोपं जातं, पोळी भरभर पुढे सरकते, त्यामुळे मी इथे मैदा घातलाय. पाव चमचा मीठ घालायचंय आणि पाव चमचाच हळद घालूया. हळद घातल्यामुळे पोळीला रंग छान येतो. 2 चमचे तेल घालायचंय आणि हे सगळ्या पिठाला छान चोळून घेऊया. आणि आता पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करून पाणी घालायचं.
तर आता इथे मी मध्यम असं पीठ भिजवून घेतलंय, फार घट्टही नाही आणि फार सैलही नाही, तर असंच पीठ भिजवायचंय. फार घट्ट जर आपण पीठ भिजवलं तर पोळीतून पुरण भरल्यानंतर बाहेर येतं आणि पोळी मऊ लुसलुशीत पण होत नाही. आणि फार सैल जर पीठ भिजवल्या गेलं तर पोळी लाटायला अवघड जातं आणि तव्याला पण चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे असं मध्यम पीठ भिजवून घ्यायचंय. तर हे पीठ असंच आपल्याला 1 तास झाकून ठेवायचंय, म्हणजे पोळ्या एकदम छान लुसलुशीत तयार होतात. कमीत कमी पुरणपोळीसाठी अर्धा तास तरी आधी पीठ भिजवून ठेवायचं. इकडे आपलं कुकर पण थंड झालं आहे, तर याचं झाकण काढून बघूया. एकदम छान अशी डाळ शिजली आहे. चमच्यावर घेऊन बघूया, हाताने दाबून बघायचंय तर डाळ अगदी व्यवस्थित शिजली आहे. नाहीच शिजली तर गॅसवर कुकर ठेवून परत आणखी एक शिट्टी करून घ्यायची. आता इथे मी एक खाली भांडं घेतलं आहे आणि त्यावर ही पुरणाची चाळणी ठेवली आहे. यावर ही डाळ घालूया, म्हणजे या डाळीतलं जे पाणी आहे ते खाली राहील, ज्याला आपण कट किंवा येळवणी म्हणतो, आणि डाळ वर राहील. तर सगळा कट आता खाली जमा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. हा आपण बाजूला ठेवूया. याच कटाची मी नंतर आमटी करणार आहे. आणि ही जी आता डाळ आहे ती आपण बारीक करून घेऊया. तर चमच्याने किंवा एखाद्या पेल्याने बारीक करून घ्यायची, असं दाबून दाबून करायचं आहे, किंवा तुम्ही पुरण यंत्रातून सुद्धा ही डाळ बारीक करून घेऊ शकता. तर इथे मी सगळी डाळ आता बारीक करून घेतली आहे आणि ही वर जी थोडीशी मी डाळ ठेवली आहे ती कटाच्या आमटीसाठी ठेवली आहे. तर तुम्हाला जर कटाची आमटी करायची असेल तर अशी 1 चमचा डाळ बाजूला काढून ठेवायची, म्हणजे आमटीमध्ये घातल्यावर आमटी छान आळून येते. या बारीक केलेल्या डाळीमध्ये आता 1 वाटी साखर घालायची आहे आणि 1 वाटी गूळ घालूया. तर आपण इथे साखर आणि गुळाचं पुरण बनवतोय. तर आता हे चमच्याने मिक्स करून घ्यायचंय. असं अर्धी साखर आणि अर्धा गूळ वापरला म्हणजे पुरणपोळी बिघडण्याची खूप कमी शक्यता असते, कारण पूर्ण गूळ जर वापरला तर जसं जसं पुरण थंड होतं तसं ते कोरडं होतं. मी सुद्धा सुरुवातीला असंच प्रमाण घेऊन पुरणपोळी बनवायचे. आता हे आपण एका नॉनस्टिकच्या कढईत घालूया. मी इथे मुद्दाम नॉनस्टिकची कढई घेतली आहे, कारण जर तुम्ही पहिल्यांदाच पुरण बनवत असाल तर यामध्ये अजिबात पुरण बुडाला लागत नाही. आणि आता ही कढई आपण गॅसवर ठेवूया आणि थोड्या वेळ गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि कढई छान गरम झाली की मग गॅस कमी करूया आणि लो टू मीडियम फ्लेमवर आता हे पुरण शिजवून घ्यायचं आहे. चमच्याने सतत अधूनमधून हलवायचं आहे.
थोड्या वेळाने तुम्हाला हे पुरण पातळ झाल्यासारखं वाटेल, कारण साखर मेल्ट होते त्यामुळे पुरण आपल्याला पातळ झाल्यासारखं वाटतं. पण जसं जसं आपण शिजवत जाऊ तसं तसं ते घट्ट व्हायला सुरुवात होते. तर आता पहिलेपेक्षा थोडंसं पुरण घट्ट झालंय, तुम्ही पाहू शकता, पण आणखी शिजायचं बाकी आहे. चमच्याने सतत आपल्याला याला हलवायचंय आणि यावर लक्ष ठेवायचंय. असा हा चमचा मी उभा करून ठेवला तर चमचा उभा राहत नाहीये, खाली पडतोय, म्हणजेच आपलं पुरण आणखी शिजलेलं नाही. तर आणखी थोड्या वेळ शिजवून घेऊया. यामध्ये आता अर्धा चमचा वेलची पूड घालूया आणि थोडंसं जायफळ किसणीवर किसून घालायचंय. तर हे दोन्ही शेवटी घातलं म्हणजे मग याचा स्वाद छान टिकून राहतो. तर साधारण पाव चमचा मी जायफळ घातलंय. आता परत सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि छान बुडापासून हलवून घ्यायचंय. तर आता मला हे हलवताना थोडंसं पुरण जड लागतंय, तर आता शिजत आलेलंच आहे. शेवटी या पुरणामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचंय. तर तूप घातल्यामुळे पुरणाचा चिकटपणा कमी होतो आणि पोळी खायला पण एकदम छान लागते. यामध्ये आपण हा चमचा परत ठेवूया. तर चमचा व्यवस्थित उभा राहिलाय, म्हणजेच आपलं पुरण अगदी पाहिजे तसं शिजलेलं आहे. तर आता गॅस बंद करायचा आहे. आणखी एक दुसरी पद्धत म्हणजे हा थोडासा गोळा हातावर घेऊन बघायचा. तर अगदी व्यवस्थित असा गोळा तयार होतोय, हाताला अजिबात पुरण चिकटत नाहीये, म्हणजेच परफेक्ट असं पुरण शिजलेलं आहे. तर आता हे खाली काढून थंड करून घ्यायचंय. तर आता पुरण पूर्णपणे थंड झालं आहे. तर एकदम व्यवस्थित असा गोळा याचा तयार होतोय. तर आपला उकडलेला बटाटा असतो तशीच याची कन्सिस्टन्सी पाहिजे. तर एकदम अशी तशीच झालेली आहे, म्हणजेच आपलं पुरण व्यवस्थित शिजलंय. तर अशा पद्धतीने पण तुम्ही चेक करू शकता. आता कणिक भिजून पण 1 तास झालेला आहे आणि आपलं पुरण पण तयार झालंय. तर ही कणिक परत एकसारखी करून घ्यायची आहे आणि यातून एक छोटा गोळा काढून घेऊया आणि बाकीच्या पिठावर झाकण ठेवायचंय. इथे मी आता वरून लावण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलं आहे. हा गोळा चांगला मळून घ्यायचा आहे आणि याची एक खोलगट पारी तयार करून घेऊया. आणि आता कणकेच्या दीडपट मी इथे पुरणाचा गोळा घेतलाय, तो या पारीमध्ये ठेवायचा आहे आणि गोल गोल फिरवत पुरणाचा गोळा आत दाबायचा आणि वरचं टोक बंद करून घ्यायचंय. इथे मी वरून लावण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलंय, कारण तांदळाचं पीठ हे कोरडं असतं, विसविसं असतं, त्यामुळे पोळी लाटताना अगदी भरभर पुढे सरकते, पोळपाटाला चिकटत नाही. आणि पूर्ण बंद केल्यानंतर हा वरचा जो भाग आहे तो तुम्ही काढून टाकू शकता किंवा इथेच दाबून घ्यायचा.
आणि आता हाताने हे थोडंसं पसरून घेऊया, म्हणजे कडेपर्यंत पुरण छान पसरतं. आणि आता पीठ लावून कडेकडेने पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे मी पोळी लाटून घेतली आहे. आता आपण पुरण भरण्याची आणखी एक सोपी पद्धत पाहूया. तर पुरीप्रमाणे मी इथे लाटून घेतलंय, त्यामध्ये हा पुरणाचा गोळा ठेवायचा आहे आणि आपण मोदकाला जसं गोल गोल फिरवत तोंड बंद करून घेतो तसंच तोंड बंद करून घ्यायचंय. हाताने थोडंसं पसरून घ्यायचंय आणि पीठ लावून कडेकडेने अलगद हाताने पोळी लाटून घ्यायची आहे, फार जोर द्यायचा नाही. तर इथे मी दुसरी पोळीसुद्धा लाटून घेतली आहे. तवा पण यासाठी मध्यम गरम करून घ्यायचा, फार कडकडीत करायचा नाही. आणि या तव्यावर मी थोडंसं तूप सोडलं आहे, म्हणजे पोळी चिकटत नाही. आणि आता गॅसची फ्लेम मीडियमवर करूया आणि ही पोळी घालायची आहे. थोडीशी वरून कोरडी व्हायला सुरुवात झाली की पलटून घ्यायची आहे आणि कडेने तूप सोडूया किंवा तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. गॅसची फ्लेम आता मीडियम टू हायच्यामध्ये ठेवायची, फार कमी ठेवायची नाही. फार गॅसची फ्लेम कमी ठेवली तर पोळ्या वातड होतात, मऊ लुसलुशीत होत नाहीत. त्यामुळे थोडीशी गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. आणि असं कडेने तूप सोडलं की पोळी छान फुगते. तर आता तुम्ही पाहू शकता पोळी एकदम मस्त अशी फुगली आहे. आणि पुरणपोळी भाजायला फारसा वेळ लागत नाही, कारण पुरणपोळीची पारी अगदी पातळ असते, त्यामुळे पटकन ही पोळी भाजल्या जाते. तर तुम्ही आता पाहू शकता एकदम छान अशी ही पोळी भाजून झाली आहे, काढून घ्यायची आहे. आता ही सुद्धा भाजून घेऊया. थोडीशी कोरडी झाली की पलटून घ्यायची आहे आणि कडेने तूप सोडायचं आहे. तर ही दुसरी पोळी पण एकदम मस्त फुगली आहे. छान भाजून झाली की काढून घ्यायची आहे आणि अशाच पद्धतीने सगळ्या पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि पोळी तव्यावरून काढल्यानंतर थोड्या वेळ स्टँडवर ठेवायची आणि एखाद्या मिनिटानंतर मग डब्यात ठेवायची, म्हणजे या पोळ्या ओलसर होत नाहीत. आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण 10 पोळ्या तयार झाल्या आहेत. गरमागरम अशा पोळ्या साजूक तुपासोबत खायला एकदम मस्त लागतात. तर कमेंट करून आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला तर इतरांसोबत शेअरसुद्धा जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.